शानदार एंटरप्राइजेस, एशियन पेंट JSWचे अधिकृत विक्रेते. आमच्याकडे सर्व प्रकारचे कलर अगदी माफक दरात मिळतील. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्गाजवळ, कसाल, बालमवाडी. संपर्क 9272484815. मुंबई गोवा महामार्गावरती मालवाहू टेम्पोने टँकरला धडक दिली आहे. सकाळी 11च्या सुमारास हा अपघात घडलाय. यामध्ये टेम्पोतील भाजीपाला रस्त्यावर विखुरला गेलाय, तर टँकर हा रस्त्यावर पलटी झालाय. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. कोल्हापूर येथून फळे आणि भाजीपाला घेऊन टेम्पो गोव्याच्या दिशेने जात होता. त्यावेळेस महामार्गावरील दुभाजकांमध्ये लावण्यात आलेल्या झाडांना KCC बिल्डकॉमचा टँकर पाणी घालत होता. गोव्याच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या टेम्पोने रस्त्यावर थांबलेल्या टँकरला जोरदार धडक दिली. यामध्ये टँकर जागीच पलटी झालाय. टेम्पोचा एका बाजूचा पत्रा फाटलाय आणि आतील भाजीपाला रस्त्यावर विखुरला गेलाय. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. या अपघातानंतर सुमारे अर्धा तास मुंबई ते गोवा जाणारी वाहतूक बंद करण्यात आली होती. वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त टेम्पो बाजूला केला आणि वाहतूक सुरळीत केली आहे. मुंबई असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज.